आईस्क्रीममधलं बोट कोणाचं? मागच्या आठवड्यात असलेल्या चर्चाभराचा प्रश्न Mumbai मध्ये एका डॉक्टरला मानवी बोटाचा तुकडा आढळला ही त्याने सोशल मीडियावर सांगितले आणि malad Police स्टेशनमध्ये रीतसर तक्रार देखील केली. या सगळ्या प्रकारची चर्चा लोकांमध्ये, माध्यमांमध्ये व्हायला लागली. Mumbai Ice Cream प्रकरणातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुण्यातील युमो आईस्क्रीमच्या कारखान्यातील एका कर्मचाऱ्याला अपघातात बोटाला दुखापत झाल्याचे पोलिसांना आढळून आले. भारतीय अन्न सुरक्षा मानकेने युमोला आईस्क्रीम पुरवठा करणाऱ्या उत्पादकाचा परवाना निलंबित केला. फसायच्या पश्चिम क्षेत्रातील कार्यालयाच्या पथकाने आईस्क्रीम उत्पादकाच्या परिसराची तपासणी केली आणि त्याचा परवाना निलंबित करण्यात आला, असे अन्न सुरक्षा नियामकाने म्हटले आहे. या घटनेच्या तपासात ज्या दिवशी malad पश्चिम येथील एका 26 वर्षीय डॉक्टरने नुकतेच एका आईस्क्रीमच्या शंकूमध्ये मानवी बोट सापडल्याचा आरोप केला होता, तेव्हा अपघात झाला त्या दिवशी हे आईस्क्रीम पॅक केले असल्याचे आढळून आले. पोलिसांनी DNA चाचणीसाठी सॅम्पल्स पाठवले असून हे बोट कर्मचाऱ्यांचे आहे की नाही याची पुष्टी अहवाल आल्यानंतरच होईल. या सर्व चर्चांना आता पूर्णविराम मिळाल्यास जमा आहे. अपघातामध्ये चुकून आलेला आईस्क्रीममध्ये आलेले बोट काजू किंवा बदाम असेल या शक्यतेत दाताखाली आलेला मानवी बोटाचा तुकडा आणि त्यानंतर आईस्क्रीममधलं बोट कोणाचं या प्रश्नाचा वाढलेलं टेन्शन आणि उत्तर मिळाल्यास जमा आहे. आता विषय राहिला आहे तो फक्त DNA रिपोर्टचा. आणि अजूनही सुरू असलेल्या तपासामुळे या प्रकरणात नवा ट्विस्ट येणार का? या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी साऊथ मुंबई न्यूजला नक्की सबस्क्राईब करा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.